मित्रांनो, 2 दिवस झालं इंटरनेटवरती सगळ्यात महत्त्वाचा विषय ट्रोल चालू आहे. तो आता सध्या ट्रोल करण्यात येतंय अख्ख्या महाराष्ट्राला हसवणारे इंदुरीकर महाराज. इंदुरीकर महाराजांनी काय केलंय माहिती आहे का मित्रांनो? सगळ्या भारताला म्हणजे महाराष्ट्राला सांगितलं की लग्न बारकी करा, लग्न बारकी करा, लग्न छोटी करा, लग्नाला खर्च कमी केला तरी पोरं होत्यात वगैरे वगैरे असं जे इंदुरीकरांनी सांगितलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात यायला नाही की महाराजांनी कधी तुम्हाला असं सांगितलं नाही की लग्न छोटी करा, म्हणजे लग्न ज्याच्यापाशी पैसे नाही तर त्यांनी छोटी करा रे. आता त्या महाराजांपाशी जिंदगी गेली, ती रोज उठलं की दिवसातनं 4 कीर्तन करतात, त्यांच्यापाशी काय थोडं असू शकतो का पैसे? राहिला विषय त्याच्या साखरपुड्याचा, तर ती साखरपुडा त्याच्या त्या मुलीच्या नवरदेवाने केला आहे मित्रांनो, म्हणजे त्या पाहुण्याने साखरपुडा केला आहे. तुम्ही स्वतःला डीपमध्ये जाऊ नका. इंदुरीकर महाराजांचा काल एक व्हिडिओ आला 1 मिनिटाचा, त्याच्यातलं लक्षात येतंय की महाराजांना काय म्हणायचंय काय आहे ते. सध्या लोकांनी ट्रोल केलंय. महाराज म्हणले की मी आता 1-2 दिवसात कीर्तन बंद करणार आहे, म्हणजे सांग ना कीर्तनांचं जे आहे ते फेटा ठेवणार आहे, असा महाराजांनी व्हिडिओ केला. तर मित्रांनो, ते महाराजांचं पहिल्यापासून जे आहे का समाज प्रबोधन करण्याची पद्धत, त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुम्ही कर्जबाजारी होऊन लग्न करू नका. आता ज्याच्यापाशी करोडो रुपये त्याला काय करू नका. अंबानीला महाराज म्हणलं वय तू लग्न मोठं करू नको. तसं आहे दोस्तांनो, तुम्ही बिनकामी लय लोड घेऊ नका, मग दुसऱ्याला शिकवीन यानं ना आपण खाई काय असलं फालतू कमेंट करू नका. समाज सुधरवण्याचं काम इंदुरीकर महाराजांनी जे केलंय ते ह्या जगात कोणीच करू शकत नाही. कारण आज बी जर महाराजांचं कीर्तन असलं तर तिथं लाखाव गर्दी तरुण पोरांची होती. ती तरुण पोरं ही त्यांच्या आयुष्यामध्ये कुठं नाही कुठं त्याचा योग्य वापर लाखातनं लाख पोरं येत असली त्यातली एक समजा 5,000 तरी करून घेत असतील मित्रांनो. फालतूगिरी मतलब म्हणजे मला म्हणायचं आहे काय की एका चांगल्या व्यक्तिमत्वाला ट्रोल करू नका, बाकी काय नाही. तुम्हाला जर करायचंच आहे ना ट्रोल तर दुसरे भरपूर विषय आहेत, सगळ्याला ट्रोल करा. महाराजांच्या मुलीला कपडे ड्रेस घेतला लाखाचा आणि काय कशाला तसलं बघताय तुम्ही महाराजांचं? ते त्यांचा जावाई करोडो रुपये कमवणार आहे तर ती काय करणार? त्यांच्या हातातलं घड्याळ 5 लाखाचं असू शकतं ना, कशाला तुम्ही ट्रोलिंग लावली महाराजांना?
आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही. आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला. आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस पोरांची नाही गाठ नव्हती मला. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला? आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात मला. पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय. माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे?
पण ह्या कॅमेरेवाल्यांनी 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती. आणि त्याच्यामुळे मी आता कटाळलो मारा. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाले 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही काहीच बोला. हे त्याने बंद केले पाहिजे, त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं सांगावं. हा मी 2-3 दिवसापासून विचार करतोय, मी एक 2-3 दिवसात घेणार आहे निर्णय मी, पण ते मजा नाही राहिली त्याच्यात. आता तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना मला. आता हे.